तर स्क्रीन दिसते का सर्वांना?
Yes. Yes.
Okay, so now let's start, will go ahead. आणि आपण आज पुढे जाऊन पाहूयात. आता आपण Average पाहतोय, सरासरी, आणि सरासरीसाठी लागणारे जे काही महत्त्वाचे आपल्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी जे काही क्वेश्चन्स असतात त्या क्वेश्चनचा हा एक मूळ, त्या क्वेश्चनसाठी हे बेस तयार आपला म्हणजे फाउंडेशन आपण तयार करतोय. तर त्यासाठी आपण हे ट्वेंटी क्वेश्चन्स तुम्हाला आज मी सोडवायला दिले होते, तुम्ही ते सोडवलेले असतील आणि काही जणांनी सोडवलेत, काही कुणाचे ग्रुपवर टाकायचे राहिले त्यांनी ते आज टाकून घ्या. चला तर मग पुढे जाऊयात. पहिला प्रश्न या ठिकाणी आपल्याला आहे की पाच, दहा, पंधरा, वीस आणि पंचवीस, five, ten, fifteen, twenty, twenty five या संख्यांची सरासरी किती? संख्या पहा, वन, टू, थ्री, फोर आणि फाय आहेत आणि त्या एका विशिष्ट पॅटर्नमध्ये असतील. तर मी तुम्हाला काल याची ट्रिक सांगितलेली आहे. एक पाच आहेत, इकडून दोन सोडा, इकडून दोन सोडा, मधली जी संख्या असेल ती सरासरी असेल.
Option
म्हणजे ऑप्शन नंबर बी हे त्याचं आन्सर आहे, बरोबर.
B.
त्यानंतर आपण पुढे जाऊयात आता. त्यानंतर पुढचा जो भाग क्वेश्चन आहे, पहिल्या सात संख्यांची, बघा पहिल्या सात संख्यांची सरासरी किती आहे हे आपल्याला विचारलेलं आहे. सात संख्या आपल्याला पहिल्या, आता कोणत्या संख्या आहेत त्या?
Four.
त्या संख्या थोडक्यात नैसर्गिक संख्या आहेत आहेत बरोबर.
Four. Four. Four.
आणि नैसर्गिक संख्या आहेत म्हणजे याचा अर्थ इथं बघूयात आता की सात संख्या आपल्याला शोधायच्यात पहिल्या, म्हणजे कोणत्या?
B.
One, two, three, four, five, six, seven. बघा तर ह्या संख्या आहेत ह्या नैसर्गिक म्हणजे एक पासून सुरू होणाऱ्या आणि पूर्ण संख्या म्हणजे झिरो पासून सुरू होणाऱ्या, हे शिकवलेलं आहे मी तुम्हाला. मग इथं नैसर्गिक विचारलेलं आहे तर इथं नैसर्गिक पहिल्यात पहिल्या सात म्हणजे ह्या एक पासून सात पर्यंतच्या, तर संख्या किती झाल्या ह्या सेवन आहेत. म्हणजे इकडे थ्री जातील, इकडे थ्री जातील, मध्ये जी राहील ती त्याची Average असेल. म्हणजे किती आहे त्याची Average? फोर आहे. ठीक आहे,
Four. Option number B.
हा चला त्यानंतर पुढे आपण जाऊयात.
Yes.
ते म्हणजे जो भाग आहे आपला की तीस, चाळीस, पन्नास या तीन संख्यांची आपल्याला ज्यावेळेला अशा एका विशिष्ट पॅटर्न मध्ये दिलेले असतील तर इकडून बघा संख्या तीन आहेत, Odd number मध्ये पाहिजे, ही सोडून द्या, इकडची सोडून द्या, हे उत्तर येणार आहे त्याचं.
Five. Five. B.
म्हणजे इकडे एक सोडायची, इकडे एक सोडायची, म्हणजे चाळीस.
B.
पण सूत्रानं जाऊयात.
Option number B.
सूत्रानं जर गेलो आपलं सूत्र काय सांगतंय, सरासरीचं सूत्र काय सांगतंय, एकूण तीन संख्या म्हणजे संख्यांची बेरीज. बघा यांची बेरीज जर केली आपण तीस, चाळीस, पन्नास आणि थोडक्यात आणि किती संख्या आहेत एकूण तीन, तर बघा इथं किती येणार? काय?
आवाज ऐकत येतो पण दिसत नाही.
हा ठीक आहे, ठीक आहे, येईल येईल. हा, नेटवर्क कमी जास्त होत असेल. हा बघा आता, तर यांची जर बेरीज केली आपण तर थर्टी आणि फोर्टी सेव्हन्टी होतात आणि सेव्हन्टी आणि फिफ्टी किती होतात तर one Hundred twenty होतात.
One hundred twenty.
Divided by three, three four जा ट्वेल्व आणि म्हणजे ॲन्सर आलं फॉर्टी. म्हणजे तुम्ही कसंही जा, आपला ॲन्सर तेच येणार आहे. सूत्रानं जा किंवा आपल्या ट्रिकनुसार जा, तुम्ही कोणत्याही पद्धतीनं जाऊ शकता. आपल्याला फक्त ॲन्सर आपलं काढणं गरजेचं असतं हे लक्षात ठेवायचं आहे. चला आता आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत. पहिल्या म्हणजे इथं दोन ते वीस या समसंख्यांची सरासरी, एकूण दहा संख्या आहेत या ठिकाणी आपल्याला शोधा शोधता आल्या पाहिजेत. आता दोन ते वीस या समसंख्या आहेत, बरोबर का नाही? इथं आपल्याला आपण जर पाहिलं तर आपण असंही काढू शकतो, दोन चार सहा आठ दहा, त्यानंतर किती पुढे बारा, त्यानंतर चौदा, त्यानंतर सोळा, अठरा आणि वीस. या दोन ते वीस पर्यंतच्या ह्या सगळ्या समसंख्या आहेत. मग यांची सरासरी किती आपल्याला विचारलेली असेल तर अशा वेळेला आपण काय करायचं, ह्या संख्या किती आहेत, ह्या दहा संख्या आहेत, मग मधल्या दोन संख्या घ्यायच्या, म्हणजे किती बघा आता आपल्याला माहिती आहे ह्या कितीचा बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. तर मग काय करूयात आपण, इकडून चार सोडू आणि इकडच्या चार सोडू, कोणत्या या चार, मग ह्या ज्या दोन आहेत या दोन्हीचे काय करू, यांची काय करायची ॲडिशन करायची आणि भागिले दोन करायचं, अकरा हे त्याचं काय येणार आहे, उत्तर येणार आहे, बरोबर.
Eleven.
आणि मग अशा वेळेला आपल्याला काय करायचं, एकूण संख्या आपल्याला काढता आल्या पाहिजेत, म्हणून मग सरळ सरळ आपण ह्या ट्रिकनं जाऊ शकतो. आपल्याला ते कळालं पाहिजे फक्त कोणत्या वेळेला काय करायचं आहे तर, ठीक आहे. किंवा मग सगळ्यांची मग आणखी सूत्राने जाऊ शकतो आपण, सगळ्यांची बेरीज करा, पुन्हा नंतर भागिले त्याला दहाने भाग द्या, म्हणजे हे हेही होईल. किंवा आता ह्या सगळ्यांची जर बेरीज करायची असेल तरी त्याच्यासाठी सुद्धा ट्रिक असते. तर सगळ्यांची जर बेरीज करायची म्हटलं तर कशी बेरीज करणार तुम्ही, त्याचं सूत्र सांगतो मी तुम्हाला, म्हणजे हे तुमच्या लक्षात येईल की एकूण समसंख्यांची जर बेरीज करायची असेल, बघा क्रमवार समसंख्या असतात या. आता समजा इथं किती आहे, दोन ते वीस या समसंख्यांची आपल्याला बेरीज करायची आहे, तर फॉर्म्युला लक्षात ठेवायचा, फॉर्म्युला लक्षात ठेवायचा एस is equal to, म्हणजे हे फॉर्म्युला आपल्याला क्लिअर क्लिअर सांगतो. त्यांची एस म्हणजे काय असतं थोडक्यात बेरीज असते, म्हणजे काय S is equal to N upon two into मग इथं काय ए प्लस एल, तर ही काय झाली त्यांची थोडक्यात बेरीज होणार. म्हणजे इथं काय करायचं आता, इथं आपल्याला सांगा, आता इथं एस म्हणजे काय आहे त्यांची शेवट येणारी बेरीज, मग काय, मग इथं एन म्हणजे किती संख्या आहेत ते आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आता आपल्याला माहिती दहा संख्या आहेत त्या, मग दहा छेद दोन <clears throat> आता कंसात म्हणजे गुणाकार असतो, ए म्हणजे पहिली संख्या, दोन. आणि एल म्हणजे लास्ट संख्या, म्हणजे कोणती शेवटची संख्या, ती आहे वीस, बरोबर का नाही? मग कोणीतरी आलेले त्यांना आधी एंटर करून घेऊ आपण. धर्मराज बाबू उशीर करू नको, लवकर येत जा. बघा आता त्याच्यानंतर मग इथे किती होईल? आता इथं आपल्याला सरळ सरळ सांगता येतं. इथं बघा, मग इथं याला भाग जाईल पाच येईल याचं, आणि इथं वीस आणि दोनची बेरीज किती येईल? बावीस. म्हणजे पाच म्हणजे फाईव्ह इंटू ट्वेंटी टू. मग ह्यांची ॲन्सर येणार वन हंड्रेड टेन. आता वन हंड्रेड टेनला ही झाली बेरीज. मग एकूण संख्यांची बेरीज मिळाली आपल्याला एकशे दहा. संख्या किती आहेत? दहा. मग याला भाग द्या झिरो. आलं का नाही उत्तर तेच? तुम्ही ज्या पद्धतीने जाल त्या पद्धतीने तुम्हाला जे सोपं वाटतंय ते तुम्ही त्या पद्धतीने तुम्ही जाऊ शकता. पण आपल्याला ॲन्सर मॅटर करतंय, आपलं उत्तर निघलं पाहिजे, हे लक्षात घ्या. समजलंय ना? पुढे जाऊ का मग आता?
Yes.
Good.
Yes.
इतकं काय अवघड नाही ते. फक्त काय करायचे, ट्रिक लक्षात ठेवायची. आपल्याला अशा सम क्रमवार संख्या दिल्यात ना, त्या संख्या मांडून बघा आणि त्याचे सम समजा थोडक्यात विषम संख्या दिलेल्या असतील, विषम म्हणजे कशा, पाच सात नऊ अशा दिलेल्या असतील तर ती एक जी मधली संख्या असणार आहे ते म्हणजे उत्तर. पण जर आपल्याला समसंख्येत दिलेलं असेल चार सहा आठ दहा अशामध्ये, आता वरती दहा दिल्या होत्या, मग मधल्या दोन संख्या निवडायच्या आणि त्यांची बेरीज करून भागिले दोन करायचं, बस ॲन्सर तुमचं येऊन जाईल. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला पुढे पहिल्या पाच विषम संख्यांची सरासरी आपल्याला काढायची. आता पहिल्या पाच म्हणजे कोणत्या आहेत त्या? सरळ सरळ आहे वन टू विषम संख्या, आता वन टू नाही येणार, one three five seven nine, बरोबर, ही आल्यात. ह्या पहिल्या पाच विषम संख्या आहेत. मग यांची सरासरी पाच आहेत ना ह्या, मग इकडून दोन सोडा इकडून दोन सोडा, मधली जी आहे ते ऑप्शन नंबर बी. ओके, समजलं का? जायचं का पुढे?
Yes. Yes.
Okay, चला मग आता आणखी हे समजून घेऊयात आता आणखी पुढचा भाग. तर आठ संख्यांची बेरीज दोनशे आहे, हा भाग आपण काल शिकवलेला आहे, तर हा नक्की तुम्हाला समजेल आणि हे येणार आहे तुम्हाला शंभर टक्के. बघा यांचा काय करायचे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ज्या वेळेला आपल्याला ऐका, ज्या वेळेला सरासरी दिली जाईल आणि संख्या दिली जाईल त्यावेळेला त्यांचा गुणाकार करायचा असतो. पण ज्या वेळेला बेरीज दिली जाते आणि संख्या दिल्या जातात त्यावेळेला त्यांचा भागाकार करायचा असतो, हे लक्षात ठेवायचं आहे. बघा इथं बेरीज दिलेली आहे आणि इथं संख्या दिल्यात किती, तर भागाकार करून टाका. चला येणार आन्सर जे असणार आहे किती असेल ते सांगा, सांगा twenty five. Okay, option number बी.
Twenty-five.
समजलंय ना आता हे काय म्हणलो मी? जर तुम्हाला सरासरी दिली आणि संख्या दिल्या तर समजा यांचा गुणाकार, जर तुम्हाला बेरीज दिली आणि संख्या दिल्या तर ह्या बेरजेला संख्येनं भागायचं. काल हे सांगितलेलं होतं. आता इथं बघा, इथं परत आणखी तसंच, इथं सात सातवा प्रश्न आहे आपला. बारा बारा संख्यांची बेरीज किती आहे? तर ती चारशे ऐंशी आहे, म्हणजे फोर हंड्रेड एटी आहे. त्यांची Average आपल्याला काढायची. Find the average of this. तो काय करायचं मग पुढे? यांचं सरळ सरळ four hundred eighty upon twelve आणि मग काय येईल बघा, ट्वेल्वचा टेबल, ट्वेल्व फोर जा फॉर्टी एट, मग याच्यावर झिरो, म्हणजे आन्सर फॉर्टी. शोधा कुठे? Option number C. Okay, number next पुढे जाऊ. आता हे जे आहेत क्वेश्चन्स तर हे आपल्याला आले पाहिजेत. नेक्स्ट क्वेश्चन is eighteen म्हणजे अठरा आणि बावीस यांची सरासरी किती? तर अठरा आणि बावीस यांची सरासरी आपल्याला काढायची असेल तर यांची सरळ दोन्हींची बेरीज करून टाका आणि दोन्ही भाग द्या. म्हणजे अठरा आणि बावीस किती झाले हो? चाळीस. भाग जर दिला तर वीस. ठीक आहे, दोन्ही. तर ऑप्शन नंबर बी. काही खूपच सोपे आहेत, काही काही मात्र डोके लावणारे प्रश्न आहेत. तर असे आहेत. आता इथं बघा, तीन सलग संख्यांची सरासरी पंधरा आहे. आता इथं आपल्याला थोडंसं तुम्हाला डोकं लावायचंय. सरासरी आता तीन, तर मधली संख्या कोणती? तीन संख्या माहितीत का आपल्याला? नाही माहिती. पण त्यांची काय आहे थोडक्यात सरासरी पंधरा आहे. बघा, तर आता आपल्याला माहिती आहे तीन संख्या आहेत आणि सरासरी दिली. मी तर काय करेन, यांची बेरीज गुणाकार करून बेरीज करील. बेरीज आलेली पंचेचाळीस, मग पंचेचाळीस बेरीज येते तर यांच्यामधून शोधायची आता तीन संख्या कोणत्या कोणत्या असतील तर. तर बघा मग तीन हे तर ऑप्शन मधून जायचंय. आता ऑप्शन मधून जर गेलो आपण, हे ट्रिकनं सांगतोय हे असं सूत्रानं मग थोडा वेळ जाईल. तर बघा ट्रिकनुसार जर गेलो आपण तर इथं शोधायचं आपल्याला, इथं चौदा आहेत, इथं पंधरा आहेत, इथं सोळा आहेत. मग इथं ह्यांची बे ह्या तिघांची बेरीज करून बघू आपण, ह्या तिघांची. मग नाही झाली तर ह्या पुढच्या तिघांची केली असती. तर अगोदर वर्षा तीन यांची बेरीज करून बघू. चौदा पंधरा किती होतात? एकोणतीस. एकोणतीस आणि सोळा पंचेचाळीस, करेक्ट आहे. म्हणजे ह्या तीन संख्या मिळाल्या आपल्याला, बरोबर का नाही? आणि मग मधली संख्या कोणती? तर ती पंधरा आहे. संपला आन्सर, मिळून गेलं तुम्हाला. समजलंय का?
Yes. Yes.
Good. चला तर मग अशा पद्धतीनं, नाहीतर मग सूत्रानं जर जायचं म्हणलं तर मग किंवा आपल्या ह्यानं ट्रिक, ही ही आता सांगितलेली ही झाली ट्रिक, हे लक्षात घ्यायचं आहे या पद्धतीनं.
No.
पण जर समजा आपण जर पुढे पुढे गेलो, आता आपल्याला माहित नाही समजा संख्या कोणती तर, बरोबर का नाही? मग आपल्याला काय करावं लागणार, त्या संख्येला एक्स माना. पहिली संख्या एक्स मानायची, दुसरी संख्या म्हणजे तिच्यात आता एक्स प्लस वन करावं लागेल, आणि तिसरी संख्या म्हणजे एक्स प्लस टू. हिच्यात जर एक टाकला तर पुढची मिळणार, हिच्यात दोन टाकले तर त्याच्या पुढची मिळणार, बरोबर का नाही? म्हणजे ही झाली आता आपल्याला संख्या. मग ही जी एक्स प्लस वन असणार आहे ती मधली संख्या असणार आहे, पण आपल्याला आता शोधायची. मग एक्स ची किंमत आपल्याला काढावं लागणार अगोदर. मग आपली सरासरी काय सांगते, या सगळ्यांची बेरीज करा.
बघा सरासरी काय सांगते, सगळ्यांची बेरीज करा. एक्स एक्स त्यानंतर पुढे काय करायचं, x plus one, x plus one plus x plus two आणि मग ह्या सगळ्यांची बेरीज याला भाग द्यायचा कितीनं, थ्रीनं. मग भाग देत असताना कसं करायचं, तर याच्यामध्ये मग हे एक्स एक्स आणि हे एक्स किती झाले, हे थ्री एक्स, बरोबर का नाही. थ्री एक्स प्लस किती झाले मग हे पुन्हा हे व टू आणि वन किती झाले, तर हे थ्री झाले, बरोबर का नाही. मग आता याच्यामध्ये आपल्याला काय करता काय करावं लागेल, मग या ठिकाणी भागिले किती, पुन्हा हे पुन्हा छेद छेदामध्ये तीन. मग काय करायचं, याच्यातून तीन कॉमन काढायचा. तीन कॉमन काढण्याची पद्धत काय आहे, तर या ठिकाणी बघता येईल आपल्याला. बघा मग काय करता येईल, तर याच्यामध्ये काय करायचं, तर हे तीन कॉमन घ्या, म्हणजे एक्स प्लस वन होईल आणि भागिले तीन, मग हे तीन तीन कॅन्सल होतील आणि मग काय येईल त्याची व्हॅल्यू एक्स प्लस वन. म्हणजे आपली जी संख्या आहे, म्हणजे इथं काय काय झालं मग आपल्याला तेच मिळालेलं आहे. एक्स प्लस वन म्हणजे किती आली थोडक्यात, ती थोडक्यात आपल्याला सांगता येतं जी मधली संख्या असणार आहे ती संख्या. आणि मग ती संख्या आपण कोणती काढलेली आहे, तर ती फिफ्टीन काढलेली आहे. चला पुढचा प्रश्न या ठिकाणी घेऊयात. पाच या संख्येच्या पहिल्या दहा पटींची सरासरी. इथं काय करायचं आपल्याला, पाच हिच्या पहिल्या दहा पट म्हणजे कशी, थोडक्यात त्यांची पा पाचचा पाडाच आहे हा. पा पाचचा पाडा आपण घेत असताना मग काय होईल, पहिल्या दहा संख्या आहेत म्हणजे किती, पन्नास, बरोबर का नाही. मग पन्नास ज्या आहेत तर यांची आपल्याला काय करायची आहे, थोडक्यात सरासरी काढायची आहे. तर कशी काढणार मग सरासरी, आता कोण सांगतं मला? आपल्याला माहिती का संख्या किती इथं, दहा संख्या आहेत, दहा पटीची म्हणजे दहा संख्या झाल्या हे तर माहीत झालेलं आहे आपल्याला, बरोबर का नाही. मग यांची सगळ्यांची काय करायची आपल्याला बेरीज करावं लागेल. मग सगळ्यांची बेरीज आपल्याला माहीत नाहीये, परंतु मग काय करावं लागेल आपल्याला, पहिली संख्या माहिती आहे, पहिली संख्या पाच आहे, शेवटची संख्या काय आहे, पन्नास आहे. मग सूत्र आपलं मगाचं एन अपॉन टू इंटू म्हणजे ए प्लस एल, बरोबर का नाही. मग ए प्लस एल म्हणजे काय झालं, मग एन किती आहे थोडक्यात इथं दहा आहेत, बरोबर का नाही. मग इथं दहा भागिले दोन, पहिली संख्या पाच अधिक इथं शेवटची पन्नास. मग काय होईल, यांचं कॅल्क्युलेशन करायचं सेम त्या पद्धतीनं. मग कॅल्क्युलेशन करताना काय करावं लागेल, इथं पाच येईल आणि हे इथं किती झाले पाच आणि हे पन्नास पंचावन्न, म्हणजे पाच अधिक पाच काय होईल, इथं गुणिले असणार आता हे पाच गुणिले आणि हे किती असणार पंचावन्न. मग किती होणार पाच गुणिले पंचावन्न बरोबर त्याची जर गुणाकार केला तर तो टू हंड्रेड सेवन्टी फाय येतो. आणि मग आता टू हंड्रेड सेवन्टी फाय जर असेल तर किती संख्या आहेत एकूण टेन, मग त्याला भाग द्या. आणि आपल्याला माहिती छेदात जर दहा असतील तर काय करायचं, एकने पॉईंट पुढे सरकतो, म्हणजे काय होईल इथे ट्वेंटी सेवन पॉईंट फाय हे त्याचं ॲन्सर आहे, ऑप्शन नंबर बी. ओके, त्यानंतर नेक्स्ट, शंभर आणि दोनशे या दोन संख्यांची सरासरी किती? शंभर आणि दोनशेची सरासरी किती? दोन संख्यांची सरळ आहे, यांची बेरीज करा भागिले दोन करा, म्हणजे बेरीज आहे तीनशे भागिले दोन म्हणजे उत्तर येणार दीडशे. दीडशे कुठे? ऑप्शन नंबर सी ला. ओके, सहा संख्यांची सरासरी बारा आहे, त्या सर्वांची बेरीज किती? आता सहा संख्या आहेत, संख्या माहिती आहेत आपल्याला, एकूण बारा सरासरी माहीत झालेली आहे. मग यांची काय करायची, यांचा मल्टिप्लिकेशन करा, बारा सक्क बहात्तर म्हणजे seventy two is the answer. Okay, त्यानंतर पुढे चार आठ बारा सोळा यांची सरासरी किती? तर चार आठ बारा सोळांची सरासरी किती आहे? सेम आपल्याला सांगता येईल त्या पद्धतीनं. किती येईल बरं यांची सरासरी? इकडे मधल्या दोन संख्या घ्या, बारा आणि आठ यांची वीस घ्या, भागिले दोन करा, दहा, ऑप्शन नंबर बी वरती येईल. ठीक आहे, त्यानंतर पुढे पहिल्या वीस नैसर्गिक संख्यांची सरासरी. आता पहिल्या वीस नैसर्गिक संख्या आपल्याला माहिती पाहिजेत. तर पहिल्या वीस नैसर्गिक म्हणजे किती? एक ते वीस आहेत, बरोबर का नाही? मग पहिल्या वीस नैसर्गिक संख्या ज्या वेळेला असतात त्यावेळेला एकूण संख्यांची आपल्याला पुन्हा बेरीज काढावं लागेल, किंवा मग सरळ सरळ त्या संख्या जर आपण लिहिल्या एक दोन तीन चार, म्हणजे आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय मिळेल बघा, चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि त्यानंतर इकडे अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस आणि वीस, म्हणजे असं वन टू ट्वेंटी पर्यंत आपण या ठिकाणी मांडलेल्या आहेत. मग इकडून किती सोडायच्या? आता वीस आहेत, ह्या वीस संख्या आहेत, म्हणजे इकडून ना नऊ सोडा आणि इकडून नऊ सोडा, म्हणजे ह्या दोन्हीच्या मध्ये मग जे मध्ये दोन राहतील दहा आणि अकरा, मग यांची काय करायची बेरीज करा, भागिले दोन करा, मग किती एकवीस भागिले दोन म्हणजे इथं के आन्सर किती येणार त्याचं टेन पॉईंट फाईव्ह. या पद्धतीनं आपण पुढे जाऊ शकतो. त्यानंतर पुढे बघा पंचवीस तीस पस्तीस चाळीस आणि पंचेचाळीस हे जर आपण घेतलं तर यांची सरासरी इकडून दोन संख्या सोडा, इकडून दोन संख्या, मधली संख्या थर्टी फाय येणार. सिंपल कन्सेप्ट आहे. नऊ संख्यांची बेरीज चारशे पाच आहे. बघा यांना भाग देऊन टाकायचा डायरेक्ट, चारशे पाच भागिले नऊ म्हणजे इथं फोर नाईन वन जा नाईन, नाईन फोर जा थर्टी सिक्स, उरले फोर, त्याच्यावर फाय लावा, नाईन फाय जा फॉर्टी फाय म्हणजे फॉर्टी फाय आन्सर आलं त्यामध्ये तुमचं ऑप्शन नंबर बी. त्यानंतर पुढे सेवन आणि थर्टीन यांची सरासरी किती? तर सात आणि तेरा यांची बेरीज करा, वीस भागिले दोन दहा, म्हणजे हे आपल्याला ऑप्शन नंबर सी वरती पाहायला मिळेल. त्यानंतर सलग विषम संख्यांची सरासरी सहा सलग विषम संख्या आहेत सहा, त्यांची सरासरी छत्तीस येते. तर आपल्याला लक्षात घ्यायची मधली संख्या विचारलेली आहे, तर आपल्याला आता माहीत नाहीये, मग आपण काय करू, डायरेक्ट यांचा गुणाकार करा, सहा गुणिले छत्तीस, बरोबर. मग किती यांचा गुणाकार जर केला आपण तर आपल्याला माहिती बघ बघू शकतो आपण मग किती येऊ शकतो. तर तर त्याच्यावरून आपल्याला करता येते का बघायचं. मग विषम संख्यांची सरासरी आपल्याला बघा सहा सहा छत्तीस म्हणजे पुन्हा थ्री आणि सिक्स थ्री पुन्हा इथं टू हंड्रेड सिक्स्टीन आली, बरोबर. मग टू हंड्रेड सिक्स्टीनमध्ये आपण ह्यांची तीनची कोणत्याही वरच्या तीनांची बेरीज करून बघू, मग एवढी येते का बघायचं. थर्टी टू इथे बघ बघू शकता मग तुम्ही आता मधली संख्या नेमकी किती येते, तर आपल्याला शोधता आली पाहिजे की नेमकी ही बेरीज येते का ह्याच्यात. बघा टू आणि थ्री फाय आणि फोर नाईन नाही येणार ह्याची. पुन्हा थ्री आणि फोर सेवन, सेवन आणि सिक्स किती झाले तर सेवन आणि थर्टीन म्हणजे ही बी येत नाही. मग पुन्हा बघा थर्टी फोर आणि सिक्स म्हणजे इथं आता आपण अशा मांडून बघू, आता ह्या तिन्ही येत नाहीत, ह्या दोन्ही येणार येणार येत नाहीत. मग थर्टी फाय थर्टी सिक्स आणि थर्टी सेवन बघूयात लावून, तर आपल्याला बघता येईल का बघा आता. मग इथं यांची बेरीज फाय सिक्स इलेवन आणि सेवन तर किती होतात हे बघा एकदा, इलेवन एटीन, मग इथं एट येतंय का बघा, नाही, ती बी नाही यायला लागली. म्हणजे आपल्याला मग आता नेमकं काय करावं लागेल आपल्याला आता मग या पद्धतीनं जर नसेल निघत तर काय करू आपण, दुसऱ्या पद्धतीनं जाऊ. मग कोणत्या आपल्या मगाच्या पहिली संख्या एक्स मानू, दुसरीला सलग सहा म्हणजे आता सहापर्यंत जावं लागेल, एक्स प्लस टू विषम संख्या, पुन्हा एक्स प्लस फोर, पुन्हा एक्स प्लस सिक्स, त्यानंतर एक्स प्लस सिक्स आहे, पुन्हा एक्स प्लस एट आहे, बरोबर का नाही, एक्स प्लस एट, त्यानंतर एक्स प्लस टेन, अशा एवढ्या संख्या आहेत. मग ह्या संख्या आपल्याला सहा आहेत आता, ह्या सलग विषम संख्या आहेत या. आणि मग आता काय करावं लागेल, याला भागिले किती संख्या आहेत सहा, त्यांनी काय करावं, ह्यांची x x x x x x किती झाले, हे सिक्स एक्स झाले, बरोबर. आणि त्यानंतर पुढे किती आहेत मग हे two four eight six six twelve, twelve आणि एट किती झाले हे ट्वेंटी आणि हे तीन थर्टी, मग हे थर्टी अपॉन मग भागिले किती येणार ह्याला, ह्याच्यामध्ये सिक्स, याला भागिले सिक्स करावं लागेल, बरोबर. आणि मग आता ह्याच्यातून पुन्हा सिक्स कॉमन घ्यायचा, सिक्स कॉमन घेतल्यानंतर मग एक्स प्लस फाईव्ह असं त्याचा आपल्याला आन्सर मिळेल. आणि मग एक्स प्लस फाईव्ह म्हणजे ही मधली संख्या असणार आहे, बरोबर का नाही. मग एक्स किती आहे आपल्याला सरळ सरळ काढता येईल, x plus five is equal to thirty. इथं आपल्याला आता जावं लागेल, मग किती होईल मग आता आपण घेऊयात पुढे. बघा, आपल्याला माहिती आहे विषम संख्येची आता मधली संख्या आपल्याला शोधायची आहे. तर मग काय करावं लागेल, तर एक्स प्लस थ्री मग आपल्याला किती सांगता येईल, x plus five is equal to किती होईल मग ती थोडक्यात याच्यामध्ये आपल्याला थ-, थर्टी, ट्वेंटी एट होईल, बरोबर. म्हणजे एक्स जी आहे, एक्स म्हणजे किती असेल मग, तर ती ट्वेंटी एट असेल. आणि त्यानंतर म्हणजे इथं एक्स जर ट्वेंटी एट येत असेल तर मग ही एक्स प्लस फाईव्ह म्हणजे किती आली ती थर्टी थ्री आली. आणि म्हणून मग इथं त्याचं आपल्याला थोडक्यात काय होईल, या आपल्याला आन्सर सांगता येईल ऑप्शन नंबर बी, हे थोडक्यात सांगता येईल. तर अशा पद्धतीनं आपल्याला हे सोडवायचे आहेत. त्यानंतर जरा काही काही वेळेला कॉम्प्लिकेटेड आहेत, पण थोडंसं डोकं लावावं लागेल. One plus fifty, one plus fifty जर आपण पाहिलं तर या नैसर्गिक संख्यांची सरासरी किती आहे?
Twenty five.
आ, एक ते पन्नास ज्या आहेत नैसर्गिक संख्या, तर आपल्याला माहिती आहे एक ते पन्नास आहेत, म्हणजे इकडून आपण ट्वेंटी फोर सोडू आणि इकडे ट्वेंटी फोर आणि इकडे काय करायचं थोडक्यात, अ, इकडून ट्वेंटी फोर सोडायच्या, म्हणजे किती येतील मग त्या दोन संख्या आपल्याला माहिती असल्या पाहिजेत आता.
Twenty five. Five.
आ, एक मला वाटतं, अ, Twenty five आणि त्यानंतर ट्वेंटी सिक्स येतील, बरोबर असंच ना.
Twenty five.
आता इथं या ठिकाणी काय करू, यांना डिवायडेड बाय टू करू आणि मग आता इथं बघा आपल्याला काय करता येईल, अ, यामध्ये, अ, इथं मग किती होईल, fifty one divided by two म्हणजे इथं ट्वेंटी फाय पॉईंट फाय असा आन्सर आहे का ऑप्शन नाही, म्हणजे आपला इथं ऑप्शन इथं ते जर दिलेलं नसेल परंतु इथं ते असेल तर हे ट्वेंटी फाय हेच या ठिकाणी करेक्ट करायचं असतं, लक्षात घ्यायचं आहे.
Five.
त्यानंतर पुढे आणि जर नाही, नाही तर मग अशा वेळेला काही वेळेला काय होतं ना, काही क्वेश्चन बी आपले रॉंग होतात, म्हणजे ते क्वेश्चनच बाद होत असतात अशा वेळेला. त्यानंतर बघा three six nine twelve and fifteen, तर यांची सरासरी किती, तर यांची सरासरी आ एक आता सरळ आहे, हे मधली संख्या यायची, ठीक आहे.
Nine. Nine.
या पद्धतीनं आपल्याला सांगता येतंय. तर अशा पद्धतीने हे ट्वेंटी क्वेश्चन्स तुम्हाला सोडवायचे आहेत आणि ते तुम्ही स्वतः, अ, सोडवायचे होते. थांबूया त्या ठिकाणी. Thank you.